लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जेके सिमेंटतर्फे आषाढी वारी दरम्यान विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, जे प्रशासन आणि वारकऱ्यांसाठी अतिशय उपयोगी ठरले. वारीच्या सुरुवातीला पुणे येथून पोलिसांना बॅरिगेट आणि वारकऱ्यांना गोणपाट देऊन सुरुवात केली. त्यानंतर पंढरपूरमध्ये सुद्धा विविध उपक्रम राबवत जेके सिमेंट कंपनीने सामाजिक जबाबदारी पार पाडली. पंढरपूर येथे आषाढी यात्रेत भाविकांच्या सेवेसाठी जेके सिमेंटच्या स्वयंसेवकांनी सक्रिय सहभाग घेत सेवा बजावली. यात्रा कालावधीत चंद्रभागेच्या वाळवंटात महिला भाविकांची गरज लक्षात घेऊन जागोजागी चेंजिंग रूम उभारण्यात आल्या, तर कंपनीद्वारे दर्शन बारीच्या मार्गावर ठिकठिकाणी स्वच्छ पिण्याच्या पाण्याचे स्टॉल उभे करण्यात आले. पंढरीत आलेल्या भाविकांना मदत आणि मार्गदर्शन करण्यासाठी जागोजागी पोलीस मदत कक्ष उभारले आहेत. भाविकांना शहरातील मठ, मंदिरे, बसस्थानके, पार्किंग व्यवस्था आदीची माहिती देण्यासाठी दिशा आणि माहिती फलक बसवले आहेत, ज्यामध्ये स्वच्छता राखण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. भाविकांसाठी महत्त्वाची माहिती पुस्तिका तसेच महत्त्वाचे स्थानिक संपर्क क्रमांक आणि हरिपाठ यांचा समावेश असलेल्या सुमारे 50,000 माहिती पुस्तकांचाही मोफत वाटप करण्यात आलेले आहे.
आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. महाआरोग्य शिबिर 15 ते 17 जुलै, लक्ष्मणदास महाराज आश्रमशाळा, वाखरी, पंढरपूर. 16 ते 18 जुलै, 3 रस्ता चौक, बार्शी रोड आणि विष्णुपद मंदिर शेजारी, गोपाळपूर, पंढरपूर आणि 65 एकर, सोलापूर रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. भक्तांनी या महाआरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.